नमस्कार. डिलिव्हरीनंतर सहा महिने तरी बाळाला फीड करायचं असतं, त्यासाठी भरपूर दूध यावं लागतं आणि जर दूध नाही आलं तर बाळ चिडचिड करतं, रडतं आणि या गोष्टी टाळायच्या असेल तर बाळंतिणीचा आहार हा खूप महत्त्वाचा असतो. बाळंतिणीला नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी असे पदार्थ तुम्ही बनवून देऊ शकता. ही गरमागरम मूग अंकुरित करून त्यामध्ये भरपूर लसूण, कोथिंबीर, जिरे, हळद, थोडेसे तिखट आणि मीठ टाकून बनवलेली मुगाची धिरडी अतिशय पौष्टिक असतात. यामध्ये भरपूर प्रोटीनचं प्रमाण असल्यामुळे हाडे मजबूत होतात, त्याचप्रमाणे पोट साफ होतं, वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते, दूध वाढ चांगली येते, त्याचप्रमाणे बाळंतिणीच्या तोंडाला चव येते. आता अत्यंत महत्त्वाचा दुसरा पदार्थ म्हणजे शतावरी कल्प. शतावरी कल्प किंवा शतावरी सत्व. त्यानंतर नाश्त्यासाठी तुम्ही डिंकाचे दोन लाडू देऊ शकता. यामध्ये सुकामेवा, डिंक, त्याचप्रमाणे पूर्णपणे झीज भरून येण्यासाठी अनेक आयुर्वेदिक वनस्पती घातलेले डिंकाचे लाडू, एक ग्लास गरमागरम गाईचे किंवा म्हशीचे दूध आणि त्यामध्ये दोन चमचे शतावरी कल्प किंवा शतावरी पावडर कोणत्याही आयुर्वेदिक दुकानात सहज उपलब्ध असते. शतावरीमुळे गर्भाशयाचा आकार पूर्ववत तर होतोच, पण दूध भरपूर येतं. बाळंतिणीच्या शरीराची झीज लवकर भरून येते, त्याचप्रमाणे कॅल्शियमचं प्रमाणही पूर्ववत राहतं.